कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यामध्ये लग्न सोहळ्यातच नवरदेवाचा मृत्यू झाल्याची काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आलेली आहे. आता असं लोकांमध्ये का होत आहे, हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. यापूर्वीही अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. अक्षरशः वरमाला किंवा मंगळसूत्र घालताना नवऱ्याचा किंवा बायकोचा मृत्यू झाल्याची घटना तुम्ही या अगोदर बघितली असेल. अशीच एक घटना बागलकोट जिल्ह्यातील जामखंडी शहरात लग्न समाज समारंभात मंगळसूत्र बांधल्यानंतर काही वेळातच एका पंचवीस वर्षीय वराचा मृत्यू झाला. लग्नानंतर नवरदेव प्रवीण अचानक बेशुद्ध पडला. थोड्याच वेळात त्याचा मृत्यू झाला. या भयंकर घटनेने लग्न घरात शोककळा पसरली. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार मंगळसूत्र बांधल्यानंतर प्रवीणला अचानक छातीत दुखू लागले आणि तो जमिनीवर कोसळला. त्याच्या पालकांनी त्याला जवळच्या खाजगी रुग्णालयात नेले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तिथे पोहोचताच डॉक्टरांनी प्रवीणला पाहिले आणि त्याला मृत घोषित केलं. आता या घटनेनंतर प्रवीणच्या कुटुंबात दुःखाचे वातावरण आहे. तसेच त्याच्या नवविवाहित पत्नीच्या कुटुंबावरही दुःखाचा डोंगर कोसळला. आता पंचवीस वर्षाचा तो फक्त होता. या घटनेमुळे वधू आणि वराच्या कुटुंबियांना धक्का बसला. तरुणाला हृदयविकाराचा झटका येण्याची ही पहिलीच घटना नाही. गेल्या काही वर्षात तरुणांमध्ये हृदयविकाराच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. महत्त्वाच्या प्रसंगी हृदयविकाराच्या अनेक घटना नोंदवल्या गेल्या आहेत. गायक के के यांचाही एका संगीत कार्यक्रमादरम्यान हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. याशिवाय जिममध्ये हृदयविकाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. नाचताना हृदयविकाराच्या अनेक घटना घडल्या आहेत. ही घटना शनिवारी जमखंडी शहरात घडली. ही दुर्घटना घडली तेव्हा तेथे लग्न समारंभ सुरू होता. लग्न समारंभात उपस्थित असलेल्या एका व्यक्तीने सांगितलं की मंगळसूत्र बांधल्यानंतर काही मिनिटातच वर प्रवीणला छातीत दुखू लागले आणि तो जमिनीवर कोसळला. दुसऱ्या व्यक्तीने सांगितले की पालक वराला एका खाजगी रुग्णालयात घेऊन गेले. तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या घटना तरुणांमध्ये हृदयविकाराच्या वाढत्या घटनांचे आणखी एक उदाहरण आहे. ही घटना सर्वांची चिंता वाढवणार आहे. फे फेब्रुवारीमध्ये मध्य प्रदेशात एका लग्नाच्या संगीतात नाचत असताना एका तेवीस वर्षीय महिलेला हृदयविकाराचा झटका आला आणि तिचा स्टेजवरच मृत्यू झाला. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये उत्तर प्रदेशातील अलीगड येथील एका शाळेत क्रीडा स्पर्धेसाठी धावण्याचा सराव करत असताना एका चौदा वर्षाच्या मुलाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. याला सर्वस्व कारणीभूत म्हणजे आपलं रोजचं आहार आणि त्याचबरोबर लोकांचा कमी झालेला व्यायाम. माणसांची आता उठक बैठक ही कमी झालेली आहे. सर्व सुविधा उपलब्ध झाल्या आणि त्यामुळे अशा घटनांमध्ये वाढ होत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं जरूर कळवा.